राहुरी आरडगाव येथे राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप मोठ्या जल्लोषात साजरी. राहुरी आरडगाव येथे विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आरडगाव येथे मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. जयंतीच्या उत्साहात भीमयोद्धा तरुण मित्र मंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं व सायंकाळी डीजेच्या तालावर गावातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तसेच या कार्यक्रमाने आरडगाव पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी व महिला भगिनींनी या महामानवास पुष्पहार वाहून व फटाक्यांची आतिषबाजी करून अभिवादन केलं. या प्रसंगी गावातील ज्येष्ठ नागरिक व राहुरी साखर कारखान्याचे माजी संचालक व आरडगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व आरडगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान लोकनियुक्त महिला सरपंच सौ सुरेखाताई म्हसे यांचे पती श्री रवींद्र म्हसे यांनी या कार्यक्रमात सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच उपसरपंच निलेश जगधणे, ग्रामपंचायत सदस्या सौ पल्लवीताई काळे व नितीन काळे, आनंद जाधव, बंटी जाधव, सुमित जाधव, विकी जाधव, अमोल जाधव, सागर जगधणे, गणेश जगधणे, अमोल जगधणे, सुनील जगधणे, राहुल जगधणे तसेच भीमयोद्धा मित्रमंडळ व आरड गावातील सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहून हा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात साजरा करून आनंदाने पार पडला. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे.